एकीकडे मुंबई उपनगरमध्ये सीएनजी न भेटल्याने रिक्षा भेटत नाही, तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे चारकोप विधानसभामध्ये मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. तर दिनाश Dinesh Salvi आपल्या बरोबर आहे. दिनेशजी, मुंबईमध्ये सीएनजी भेटत नाही, त्याच्यामुळे रिक्षासाठी खूप लोकांना त्रास होत आहेत. तुम्ही मोफत बस सेवा सुरू केल्या आहेत, काय सांगणार?
हो, गेल्या दोन दिवसापासून अ, कुठल्याही पेट्रोल पंपला बोला त्या ठिकाणी सी एन जी गॅस नसल्यामुळे, सी एन जीचा तुटवडा तुटवडा असल्यामुळे अ, लोकांची खूप गैरसोय होत आहे. आणि त्यातल्या त्यात हे रिक्षावाले काही लोक आहेत तर त्याचा गैरफायदा घेत स- चारपट सहापट, म्हणजे जिथे शंभर रुपये तिथे चारशे पाचशे रुपये लोक भाडं मागत आहेत. लोक डबल देत आहेत तरीसुद्धा त्यांना सोय मिळत नाही आहे. अशा प्रकारच्या तक्रारी आज मलाकडे दुपारी बारा वाजता, कारण लोकांनी एक दोन दिवस सहन केला की आज उद्यामध्ये होईल सुरळीत, पण नाही झाल्यानंतर आज दुपारी मला सर्वांचे कॉल आले आणि कॉल आल्या आल्या आम्ही पहिलं टोटल सी एन जीचं नंतर बघू काय आहे, फक्त लोकांची जी गैरसोय होते त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना चारकोप विधानसभेतर्फे मोफत अ, बस सेवा ठेवलेली आहे की जेणेकरून इथून आपला कांदिवली स्टेशन ते ऑस्कर हॉस्पिटल सिग्नल त्यापर्यंत आम्ही आता सध्या तरी ठेवलेली आहे. उद्या सकाळी पण ही स- सेवा असेल. अजून बस वाढवतो आहे या ठिकाणी, बघतो लोकांची जशी गरज आहे त्या पद्धतीने बस वाढवणार वाढवणार आणि त्यातल्या त्यात वयस्कर कोण असेल ती माझी स्वतःची गाडी पण माझी सोय ठेवली, त्यातनं पण लोकांना सोडणार आहे, कारण लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे या ठिकाणी.
लोकांचा प्रतिसाद काय आहे?
लोकांचा प्रतिसाद आता तुम्ही लोकांनाच विचारू शकता. आज बघितलंय पाच मिनिटांमध्ये गाडी कशा प्रकारे भरलेली आहे, त्यांनाच विचार आहे की लोकांना किती त्रास होत आहे ते लोक सांगू शकतात. आमचं काम आहे लोकांची जे गैरसोय होते आणि जे रिक्षावाले जबरदस्ती चारपट भाडं भाडं घेत आहेत त्यांना मी आता इकडचे वाहतूकचे जे सिनियर पी आहेत त्यांना आता बोलवलेलं आहे, त्यांना त्यांना तुम्ही ताकीद द्या, जर आमच्याकडे माहीत पडलं आम्ही पकडलं तर मग त्यांना आमच्या मनसे स्टॉलमध्ये आम्ही आपला जबाब देऊ, मग काय द्यायचं आहे.
तर तुम्ही आतमध्ये बघू शकतात प्रवासी फुल भरलेले आहेत. आता काय सांगणार तुम्ही, आज मनसेतर्फे तुम्हाला मोफत बस सेवा दिली आहे?
खूप छान वाटतंय, कारण की गैरसोय खूप होती, पण मनसेचे खूप खूप आभार आम्हाला एवढी चांगली सोय करून दिल्याबद्दल. खरंच thank you.
रिक्षावाले जास्ती पैसे घेत होते, बरेच लोक आहेत. ताई, तुम्ही काय सांगणार आज तुम्ही मोफत सेवा दिली आहे?
आज तुम्ही मोफत सेवा की दिली त्याबद्दल धन्यवाद. पण हीच सेवा जर सकाळी लवकर मिळाली असती तर खूप तुमचे आभार मानले असते.
व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.